MCN न्यूजचा इम्पॅक्ट. कार्यकारी अभियंत्यांची हातरुण उपकेंद्राची पाहणी. बाळापूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम हातरुण येथे दिवसातून 10 वेळा बत्ती गुल. हातरुण उपकेंद्राचा गलथान कारभार, ग्रामस्थ त्रस्त. या संदर्भात MCN news मराठीने 12 सप्टेंबर रोजी बातमी प्रसारित केली होती. त्याची लगेच दखल घेऊन अकोला महावितरणचे कार्यकारी अभियंता यांनी हातरुण गावाला भेट गावातील उपकेंद्राची पाहणी केली आहे. हातरुण महावितरण उपकेंद्रामधून हातरुण, बोरगाव वैराळे, शिंगोली, मालवाडा, मोरझाडी, सोनाळा, खंडाळा या गावांना वीज पुरवठा करण्यात येतो. परंतु गेल्या 2 महिन्यांपासून विजेचा लपंडाव होत असल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. गणेशोत्सव, बकरी ईद, मिलाद उन्नबी या सणासुदीच्या वेळेस सुद्धा दिवसातून 10-12 वेळेस वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांच्या घरातील महागडे उपकरणे बंद पडत आहेत. यावेळी कार्यकारी अभियंता यांनी गावामध्ये फिरून संपूर्ण वीज वाहिनी, वाकलेले खांब यांची पाहणी करून ती दुरुस्ती करण्याची सूचना कर्मचाऱ्यांना देऊन येथील वायरमनला मुख्यालयी राहण्याचे आदेश दिले आहेत. याप्रसंगी अकोला येथील कार्यकारी अभियंता सपकाळ, बाळापूर उपकार्यकारी अभियंता अनिल शेवगावकर, गायगाव उपकेंद्र सहाय्यक अभियंता शिल्लूरकर, अशफाक खान, साकिब खान, मेहदी हसन, मंजूर शाह, हमरान शाह, हकदार खान गावातील नागरिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.